नमस्कार. आज पौष शुद्ध तृतीया. आज आपण नामदेवांचाच एक अभंग पाहणार आहोत. पतित पावन नाम ऐकुनी आलो मी द्वारा, पतित पावन नवेसे म्हणूनी जातो माघारा. घ्यावे तेव्हा द्यावे ऐसा अससी उदार, काय धरुनी देवा तुझे कृपणाचे द्वार. सोडी ब्रीद देवा आता नव्हेसी अभिमानी, पतित पावन नाम तुझे ठेवियले कोणी. झेंगट घेऊनी हाती दवंडी पिटीन तीही लोकी, पतित पावन देवा परितू मोठा घातकी. नामा म्हणे देवा तुझे न लगे मज काही, प्रेम असो दे चित्ती म्हणून लागते पायी. संत नामदेव महाराजांचा हा अतिशय प्रसिद्ध आणि चांगला गाजलेला अभंग असल्याने बहुतेकांचा तो परिचयाचा आहे. नामदेव स्वतःला पतित पापी समजतात आणि देव हा पतित पावन आहे, तो पतितांचा उद्धार करतो असा समज सर्व भक्तांच्या मध्ये आहे. तसा नामदेवांच्या मध्येही सुरुवातीला होता. पतित पावन प्रौढी तुझी देवा असे एका दुसऱ्या अभंगात त्यांनी म्हटले खरे, पण इथे नामदेवांचा भ्रमनिरास होतो. ते ज्या अपेक्षेने विठ्ठलाजवळ जातात ती अपेक्षा पूर्ण होतच नाही. त्यामुळे थोड्या नाराजीनेच ते भगवंताला सुनावतात, अरे तू पतित पावन म्हणून खूप प्रसिद्ध, तुझे नाव ऐकून मी तुझ्या दारी मोठी अपेक्षा घेऊन आलो खरा, पण तू तसा नाही आहेस हे मी आत्ता जाणले, तेव्हा मी माघारी जातो. पतितांना क्षमा करून पावन करून घेण्याचे तुमचे ब्रीद माझ्या बाबतीत मला तरी काही दिसले नाही. तुमच्या त्या पतित पावन या नाव लौकिकाचा प्रत्यय नको का बरं यायला? मी पातकी आणि तू पतित पावन असं असता माझा तरी उद्धार झालेला नाहीये, मग तुझ्या दाराशी तिष्ठत राहण्यात काय अर्थ आहे? मी माघारी चालतो. घ्यावे तेव्हा द्यावे अशी तुझी ख्याती आहे, मला ही अशी देवाणघेवाण अजिबात मान्य नाही. असल्या तुझ्या औदार्याने भलेही कोणी तुझे कौतुक करो, पण मला तरी तू मुलखाचा कंजूस आणि कृपण वाटतोस. कृपा कर आणि तू तुझे भक्त वत्सल हे ब्रीद सोडून दे, त्याचा अभिमान मुळीच बाळगू नकोस. पतित पावन ही बिरुदावली तुला कोणी चिकटवली बरं? तुझे हे असे नाव कोणी ठेवलंय? तो मूळचाच चापलूस असला पाहिजे. मला हे मान्यच नाही आहे. मी आता हातात ढोल घेऊन बडवीत जाहीर करणार आहे की हे सर्व खोटं आहे. या बेभरोशाच्या पांडुरंगावर कुणीही विश्वास ठेवू नका. हा पतित पावन म्हणून घेणारा देव मोठा घातकी आहे. अगदी तिन्ही लोकात ओरडून मी सांगणार आहे. मला तुझ्यापासून काय हवं आहे? मी कशाला भीतोय?
अन्यत्रही एके ठिकाणी नामदेवांनी पांडुरंगाच्या पुढे अशीच नाराजी व्यक्त केली आहे. ते म्हणतात, विठ्ठला, मला तर वाटते तुझ्या माझ्यात काहीतरी वैरभाव निर्माण झाला आहे. एक वेळ अशी होती की मला वाटायचं की माझा विठ्ठल माझ्या सर्व संकटकाळी माझ्यासाठी धावून येईल, अशी आशा मी केली खरी, पण तुझी वृत्ती काही निराळीच दिसतीये. आता मला हे सर्व कळून चुकलंय की आम्ही देवा तुझी केली होती आशा, बरवे ऋषी केशा कळो आले. एका अभंगात तर ते चिडून म्हणतात की तुझे प्रेम माया सगळे कळले, देवा कळले तुझी भाव, माझा मी उपाव करीन आता. तरीही शेवटी ते म्हणतात की मी निरपेक्षपणे तुझी भक्ती करतो, माझ्याविषयी तू प्रेम ठेव, मी तुझ्या पायी नमस्कार करतो, तुझे प्रेम असू दे, अन्य काही नको, तुझी चरण सेवा घडू दे. असा हा सुंदर प्रेम कलह, मोठा हृदयंगम. देवाच्या चरणावर पडण्याची ही थोडी वेगळी खुबी आहे. देव आणि भक्त यांच्यातला हा विरोधात्मक संबंध दाखवला आहे आणि तो मोठा अर्थपूर्ण आणि सौंदर्य साधकही आहे आणि त्यात चमत्कृती सदृश अनपेक्षितताही आहे. संत सोपानदेव महाराज म्हणतात, ज्याचे मुखी हरी तोची धन्य ये जगी, तरला पै वेगी वेदू बोले. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.